आता आपण दिवे घाटात आहे आणि बाजूला बघू शकता दिवे घाटाचं रुंदीकरणाचं काम चालू आहे. त्याच्यामुळं भरपूर जागी पोकलेन वगैरे आहेत. आम्ही जस्ट दिवे घाट स्टार्ट केलाय. आता बघूया केवढं मोठा दिवे घाट बनतोय आता. आपण जेजुरीमध्ये आलो आहे. हा जेजुरीचा मेन चौक आहे. इथून लेफ्ट घेतलं की करा नदीला रोड जातो आणि इकडं वरती गडाव जातो. तर आपण आता पुढं सरळ थोडं जाऊन लेफ्ट घेणार आहे मोरगावच्या रोडला आणि तिथून मग सोमेश्वरला. तर आता आपण मोरगावमध्ये आहे. मोरगाव मधून आपण आता पुढे जाणार आहे सोमेश्वर मंदिराला. येता खिनी दर्शन घेऊ आपण. आता जरा सोमेश्वरला पटक्यात जाऊन तिथलं दर्शन घेऊ. तर मोरगाव पासून हार्डली एक 50 मीटर पुढे आले की हा चौक लागतो. या चौकातून आपल्याला राईट घ्यायचा आहे. मोरगावच्या थोडं 50 मीटर पुढे आले की एक सर्कलपासून राईट घेतला सातारा रोडला. तर ह्यो असा सातारा हायवे आहे. तिथून आता आपलं सोमेश्वर मंदिर फक्त 17 किलोमीटर आहे. तर जाऊया. तर ऑलमोस्ट 13 किलोमीटरचा सरळ रस्ता पकडल्यानंतर इथं आपण एक घाट लागतो छोटासा. तिथून पुढे आले की तुम्हाला असे एक रस्ता दिसेल. इथून जातो सोमेश्वर मंदिराकडे. तर इथून 3 किलोमीटर आहे. तर जाऊया आता, निघूया. तर या रोडने आल्यावर तुम्हाला इथं एक असा टर्न दिसेल, तो मंदिराकडे जातो बॅक एंडने. तर ॲक्युरेट 3 वाजता आपण पोचलेलो आहे मंदिरापाशी. बरोबर 1 वाजता निघालो होतो, आता वाजले 3.
बस बस. 30 गेट 30 शिव मंदिर टेम्पलचा विचार माझ्या डोक्यात आला. सगळ्यात पहिलं माझ्या डोक्यात एकच मंदिर आलं, ते म्हणजे श्री क्षेत्र सोमेश्वर मंदिर कारंजे इथलं.
पुणे जिल्ह्यातील बारामती तालुके करंजे गावात हे सोमेश्वर मंदिर आहे. सोमेश्वर मंदिर सर्परूपात होणाऱ्या महादेवाच्या दर्शनासाठी प्रसिद्ध आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला 3 नंदी दिसतात. एरवी शिवमंदिरात असे दिसत नाही. मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला समोरच दिसते महादेवाची उत्सव मूर्ती. चला एकदा सगळ्यांनी हात जोडून देवाकडे प्रार्थना करूया की जे पण आपल्या मनातल्या इच्छा असतील ते पूर्ण होऊ द्या. हर हर महादेव. मंदिराच्या बाजूला खूप दीपमाळ आहे. मंदिराचा परिसर खरंच खूप शांत ठिकाण आहे. एकदा आपण ह्याचा आस्वाद घेऊन थोडं मनमुक्त करूया.
त्याच्या बरोबर बॅक साईडला एक खोमणे मंदिर आहे, त्याच्याच बाजूला एक प्राचीन विहीर आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही कासव, मासे दिसतात आपल्याला खाली. आता थोडं पाणी स्वच्छ नाही आहे, पण तिकडे कासव दिसतात आपल्याला दगडावरती, मासे पण.
मागं मागं येते काय ना, लगेच खेळायचं, लगेच, हो लगेच खेळायचं. गुड्डू गुड्डू. त्याच्या आजूबाजूला भरपूर अशी मंदिरं देवाची आहे, मारुतीची, विठ्ठल रुक्माईची, तर त्यांचे दर्शन नक्की घ्या. बजरंगबली की जय. मगाशी आपण बॅक साईडने आलो, इथंच येतो मंदिराला, बरोबर फ्रंटला येतो आपण. आणि हा एक रस्ता आहे, तिथूनच पुढे यायचं होतं. आणि ही मेन कमान आहे. तर जाता खिनी तुम्हाला ती कमान दाखवतो आणि तिकडून एक रस्ता दाखवतो. पण आता आपण मागच्या रोडनी डायरेक्ट मंदिराच्या मेन प्रवेशद्वारपाशी आलो. तर परिसर एकदम खूप शांत वातावरण आणि एकदम भारी आहे. जेव्हा गर्दी नसेल तेव्हा आला तर खूप शांत वातावरण तुम्हाला दिसेल. मंदिराच्या आजूबाजूला तुम्हाला असे झाडाखाली मस्तपैकी बाकडे दिसतील, जे तुम्हाला निवांत अशा क्षणासाठी बसायला दिल्यात. मस्तपैकी एखादं झाड बघा, इथं सावली वगैरे आहे, शांतपणे बघा, एक नंबर वातावरण आहे. शिवरात्री किंवा मोठा कार्यक्रम असेल तेव्हा बघा केवढी लाईन असते. हे सगळं असं दर्शनासाठी सेटअप केलेलं आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारच्याच बाजूला एक छोटंसं बघा गार्डन टाईप केलेलं आहे. इथं चांगलं वातावरण आहे आणि ह्याच्या समोरच भक्ती निवास आहे. पार्किंगला वगैरे जागा, पिण्याच्या पाण्यासाठी पण आहे. आणि इकडे चिंचेचे झाड आहेत. आणि इकडे सगळे आपले तुम्हाला जर देवाला नारळ वगैरे काय न्यायचं असेल तर तिथे दुकान आहेत, खेळणी वगैरे, पेढे प्रसाद न्यायचे असेल तर त्याचे दुकान आहे. पार्किंग मेन प्रवेशद्वार आहे. आपण बॅक साईडने आलो आणि त्याच्याच समोर आहे भक्ती निवास. मोठा हॉल आहे. मंदिराचा केवढा मोठा परिसर बघा.